नेहा, लावला होता मग सुनीलले फोन? झालं काय सुनील संग बोलणं?
नाही नाही, काल लावलाच तर नाही फोन. लावतो लावतो म्हणत होती पण लावलाच नाही. काल संध्याकाळी स्वयंपाकाची घाई, जेवणाची घाई. हा लेकरं 7 नाही वाजत, 8 नाही वाजत तर झोपाले पाहिजे त्याले, तर त्याच्यानं काल काही लावला नाही फोन. तर आता लावून पाहू काय मग? आता घरीच असन ना सुनील.
लावून पाय ना, लावून पाय काय म्हणते होतं. आ लावून तर पाय त्याले, कुठं काय हाय, काय चालू आहे तर.
बरं ठीक आहे, नाही फोन लावून सांगून देतो का मी येऊन राहिलो बा सोमवारी म्हणून, नाही काय?
हो हो, फोन लावून सांगून दे.
ठीक आहे ना.
उचलते हो फोन? फोन उचलते का नाही उचलत?
रिंग तर जाऊन राहिली आई, पण फोन नाही उचलला बा सुनील ना. कामात आहे का काय आहे तर.
हॅलो.
उचलला आई फोन उचलला. हॅलो, हा बोल ना, काय चालू आहे?
काही नाही बाई, आता वावरात जावाचीच तयारी चालू होती, आता जातच होतो वावरात, तर तुझ्याच फोन आला.
हा काय तुझी आठवण आली मले सकाळी सकाळी, कालपासून आठवण करून राहिली, कसा आहे काय आहे. काल लावतो लावतो म्हणत होती फोन, पण काल काही लावला नाही, तर आज लावून पाव म्हटलं काय हालचाल चालू आहे तर.
हा काय ठीक आहे ना सगळं काही. बाकी सगळं ठीक आहे तिकडे तब्येत आगी तुमच्या?
हो आमच्या तब्येत ठीक आहे ना.
अन आईची तब्येत काय म्हणते आई?
ठीक आहे ना, आईची तब्येत ठीक आहे.
हा काय चांगलं आहे ना. थंडी गिंडी कशी आहे मग तिकडे?
थंडी काय आता, थंडी तर जोरात आहे ह्या 2-4 दिवसापासून. थंडी गिंडी चांगली लागून राहिली ना कडक.
हा का, इकडे थंडी लागून राहिली आता हप्त्याभरापासून. लय दिवसाबाद आठवण आली.
हो रे, फोन लावतो लावतो म्हणतो, फोन लावणंच नाही होत. म्हटलं चला बा सुनीलले बहिणीची आठवण येत नाही तर मीच लावून पा, सुनीलले भेटाले जाव, इच्छा होऊन राहिली गावाले येवाची, तर येतो म्हटलं सोमवार तिकडे.
काय बोलतो, गावाला येतं? खरंच येऊन राहिली बाई का मजाक करून राहिली?
मजाक करण काय रे, खरंच येऊन राहिली ना मी. आई बी येते माया संग, तुझे भाऊजीले नाही आणणार, त्याले घरीच ठेवन. येतो म्हटलं, राहीन 4-5 दिवस.
ये ना तर ये ये, येऊन राहिली तर ये. एक काम कर ना तर बाई, मग सोमवारी आल्यापेक्षा आजच ये म्हटलं. हा आज शनिवार आहे आणि लेकराची शाळा झाली असन तर आज येऊन जाय.
आज काऊन बा, आज काही खास दिवस आहे काय? हा आज काही स्पेशल दिवस आहे काय म्हटलं आज बोलावून राहिला? सोमवारी आली तर नाही चालत काय? मी सोमवारी म्हणत होती.
बाई आज काही खास दिवस नाही आहे. आपला पवन नाही काय माया साळा, तर त्याची सासू आली आहे, आता झाले 2 दिवस, तर आज आहे ते, उद्या चालली गावाले. तर म्हटलं आई आणि तू येशील तर तुमच्या दोघी जणीची भेट होऊन जाते आणि मग संध्याकाळी जेवण इथंच ठेवू सगळेच.
अच्छा अच्छा, पवनची सासू आली काय? तर मग आजच्याच दिवस आहे काय तर ते?
हो, आजचा दिवस आहे, उद्या चालली मग गावाले. तर त्याच्यानं म्हटलं तुम्ही येऊन राहिले, सोमवारी आल्यापेक्षा आजच येऊन जा दोघी जणी. हा, बोलणंही होते, भेटणंही होते. अन मग तसं काय लय येणं होते तुमचं? आ त्या काकूही नाही येत आणि तुम्ही नाही येत. मले माहित नाही तुम्ही गावाला येऊन राहिले म्हणून, नाही तर कालच सांगितलं असतं मी का येऊन जाय बाई लवकर म्हणून.
आता मले नाही माहित ना पवनची सासू आली बा म्हणून, तर विचारतो मग आईले काय म्हणते आई तर.
विचारा कायले लागते, आज येणं आहे उद्या येणं आहे. हा, उद्या काय आहे रविवार, तो एकच दिवसाची गोष्ट आहे ना, तर आज येऊन जाय तू सोमवारी आल्यापेक्षा. शनिवार रविवार 2 दिवस म्हणजे आज तर लेकराची शाळेत झालीच असन, उद्या आहे रविवार, हा तर सुट्टीचा दिवस आहे सोमवारी आल्यापेक्षा.
बरं ठीक आहे, आता पवनची सासू उद्या चालली तर करतो मग तयारी, येतो आम्ही 2 वाजेपर्यंत.
या ना या, तुम्ही आरामात या, मग संध्याकाळी जेवण खावणं इकडेच कर जा. हा, इथंच ये जा मग घरी.
हो, इकडे शिन ना, तिकडे दादाच्या घरी गिरी नाही जात, इकडे शिन, सरळ इकडे शिन. इथं 2 दिवस राहीन तुझ्या घरी आणि 2 दिवस तिकडे राहीन दादाच्या घरी.
हो, तर या मग.
ठीक आहे ना, ठीक आहे, करतो तयारी आणि येतो मग.
कोणाले या या म्हणून राहिले आता हे?
ठीक आहे मग बाई, ठेवतो फोन. आता मलाही वावरात जावाचं आहे, तर जातो मग मी वावरात.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठेव मग फोन.
बर.
काय झालं, कोणाला या या म्हणून राहिले तुम्ही आता?
काही नाही, बाईचा फोन होय नेहाचा, म्हणून राहिली येतो बा मी पाहूनपणा, लय दिवस झाले म्हणे आली नाही, तू आठवण येऊन राहिली म्हणते तुमच्या सगळ्याची, तर येतो म्हणते मी आईले घेऊन.
हा काय एवढी आठवण येऊन राहिली? हा, फोन तर लावून पाहत नाही कधी, कसे आहे काय आहे. हा, एवढी आठवण येऊन राहिली, सरळ भेटायला येऊन राहिली. विचारलं तिनं कधी तुमची तब्येत कशी आहे, काय आहे, दवाखान्यात जाता नाही जात? हा, मले तर सोडा माया पोरीले नाही विचारत, हा तुम्हाला नाही विचारत, आणि आठवण येऊन राहिली म्हणते आता मोठी. काही बी चोपड्या गोष्टी करते.
येऊ दे ना मग, येऊन राहिले तर काय नेहमीसाठी रावायला येऊन राहिले काय? 2 दिवस राहीन म्हणते आपल्या घरी आणि 2 दिवस दादाच्या घरी.
कोण कोण येऊन राहिले तर मग?
आई येऊन राहिली आणि बाई येऊन राहिली आणि लेकरं, भाऊजी काही येऊन नाही राहिले. मले फोन आला, म्हणत होती सोमवारची तयारी आहे म्हणे आमची गावाला येवाची, तू आठवण येऊन राहिली तर. कालपासून फोन लावतो लावतो म्हणून राहिली, पण टाइमच नाही भेटला म्हणे मले, त्याच्यानं फोन काही लावला नाही, तर आता लावला म्हणे. तर मी म्हटलं आता पवनची सासू तर आहेच गावात, आता तीही उद्या चालली, तर तिले सांगितलं मी का आज येऊन जाय बा, संध्याकाळचं जेवण खावणं इकडेच करू आणि पवनच्या सासूलाही सांगून देऊ, पवनलाही सांगून देऊ, दोघाही जणाले. हा, तर आजचा स्वयंपाक घरीच बनवजो सगळेचा.
तुम्ही कनी लय शायने बनता पण. हा, पहिले मले तर विचारायला पाहिजे जेवण ठेवायचं आहे का नाही ठेवायचं आहे. हा, माही तर हालत पाच जात तुम्ही, मायांग मलेच भारी लागते आता. आणि एवढ्या मोठ्या लोकांचे कामं होते काय? आता तर दोघा तिघाचेच कामं करायला जीवार येते माया, आणि एवढ्या मोठ्या दंडारचा स्वयंपाक बनवत बसू मी. खरंच पण राणीचे बाबा तुम्हाला कनी माही कदरच नाही आहे. हा, अशा हालतीत बी मला तुम्ही तरात देता.
अरे तसं नाही आहे, आता तू स्वयंपाक बनवशील तर एकटीच बनवशील काय? दोन दोन कामं सगळे मिळून कर जा. हा आता राधा आहे, राधा करू लागन स्वयंपाक, राधाची आई आहे, तू आहे, आता बाईन तर बाई करू लागन. हा, आई आहे काही हलकं फुलकं काम कराले.
हो लय कामं करू लागते ना धाऊ धाऊ. हा हातात द्या लागते म्हटलं, हातात आले तर बसल्या राहते. अन तुम्हाला तर माहीतच आहे आईचे नाटकं. हा कामं राहू द्या ना, मग राणीलेच कामाला लावून ते बाई टोंगड्याले बाम लावून then, Vicks लावून then, मालिश करून दे, हा पायच चुरून दे. राणीच्या मागं कामं लावते आता ते, तिले खेळायला नाही जाऊ देणार. इथं दाबून दे बाई, इथं दाबून दे बाई, इथं चुरून दे बाई. ते आले का राणीले ढंगानं खेळायला नाही भेटत. आता येऊन राहिली तर काय माहित बाप्पा आता इथंच राहीन का काय तर.
राहीन तर राहू दे ना. हा तुले तुझेच कामं हलके होईन ना, एक दोन कामं आई करून घेईन. हा राहू दे आता येऊन राहिली तर.
मग कायचे कामं कमी होईल? माये माये कामं जास्त वाढन पण कमी नाही होत. तुम्ही कनी एक वेळा माझ्यासंग बोलून घेत जा काही करायच्या वेळेस, हा काही सांगायच्या वेळेस. आता बोलावलं त्याले तर नाही नाही म्हणता येत. हा पण एक वेळा माझ्यासंग बोलून घेत जा तुम्ही काही करायच्या पहिले. आता स्वयंपाक बनवतो म्हटलं तर ठेवा तर लागणार सगळेचा स्वयंपाक, कामं किती निघन आता. हा आज मला आरामच करायला नाही भेटणार. आता आपण तिघ जण, हा ते दोन लेकरं, त्या दोघी जणी, हा किती झालं आपण 7, आणि पवनची तर 3 3 म्हणजे 7 8 9 10. पोराले तर पकडलंच नाही मी ना पवनच्या. 10 जणांचा स्वयंपाक हा कमी झाला काय? किती मोठ्या पोळ्या बनवा लागन पायली भराच्या. हा तिथं लाटत बसा.
अरे तो गॅस खाली घेऊन घेजो ना. हा खाली काढून देईन मी.
बरं.
येईन मग बाई दुपारी, तर करजो मग चहा नाश्ता, येतो मी वावरातून.
हो करन नाही तर काय मग, आता येईन तर काय उपाशी ठेवन काय त्याले. या वावरातून. आणि काय बनवा लागते मग संध्याकाळी? पोळ्या बनवा लागते का पुऱ्या बनवा लागते सांगून द्या.
विचारतो ना पाहुणेलेच काय बनवायचं इथं, काय म्हणते पालक पनीर म्हणते गोड म्हणते खीरपुऱ्या, विचारून घेजो.
जास्त काही बनवत बसणार नाही मी. भजे बनवून, वडे बनवून, पिंगर तळ ना पापड तळ, हा एवढं मोठं नाही बनवणं होत आता मायानं. आता मी कमीच बनवन स्वयंपाक, पोळ्या भात भाजी, हा साधा स्वयंपाक बनवन मी.
एक काम करजो, साधा स्वयंपाक बनवायचा आहे तर पोळ्या बनव, मस्त जिरा राईस बनव अन पालक पनीर बनव.
तशीच करतो मी, वरण बनवून, तिखट भाजी बनव, कढी बनव. एवढं मोठं नाही होत व बनवाले तर काही नाही, भांडेही तसेच निघते मग. हा 10 आयटम बनवले तर 10 वाट्या एकाच जणाचे निघन, त्याच्यापेक्षा जाऊ द्या एकच भाजी बनवू, एकच वाटी निघते घासाले.
ठीक आहे ना, ठीक आहे, तर पालक पनीर भात अन पोळ्याच बनव.
हो तर पनीर आणून देजा मग, हा 5 वाजता.
येतोच ना मी वावरातून, येऊन जाईन, आणून देतो. तोपर्यंत तू भात अन पीठ तर भिजून ठेवजो.
ठीक आहे या मग.
राणीचे बाबा बी कनी जास्तीचे झोमाळे लावत राहते पण माया मांग. हा बिना कामाचे एक शब्दही नाही विचारत, फोन चालूच राहते. हा चालू फोनातच हो हा येन ते. हा फोन ठेवून घ्या, मग एकदा विचारलं पाहिजे मले. हा बायकोले विचारावं नाही काय, आपली शहाणपणा करत राहते. जाऊ द्या, काही बोलता नाही येत. त्याची बहीण येऊन राहिली नाही तर अजून म्हणन का तुझ्या भाऊ येते, तुझी भाऊजू येते, तुझी माई येते, तेव्हा कशी करतं. हा म्हणजे इकोनी मीच जातो आणि तिकोनी मीच जातो, त्याच्यापेक्षा जाऊ द्या, येते तर येऊ देतो. आता थोडीशी आराम करून घेतो त्या येईपर्यंत. दुपारी अजून धावा धावा पाणी द्या आणि चाय द्या. आता थोडीशी लोटतो. अशी कशी भावाची आठवण येऊन राहिली काय माहित बाप्पा.
काय म्हणते नेहा?
आजच या म्हणते आपल्याले, सोमवारी आल्यापेक्षा. पवनची सासू आली म्हणते, दोन एक दिवस झाले तर या म्हणते, उद्या चालली म्हणे ते गावाले. तर संध्याकाळचं त्याचंही जेवण ठेवतो म्हणे आणि त्याच्याबरोबर तुमचंही होऊन जाते म्हणे त्याच्यात, म्हणजे भेटणं.
हाव काय, हो हो, तो म्हणत असन आता चालली बा पवनची सासू तर जेवण ठेवून द्या आणि आई येऊन राहिली तर आईची भेट होऊन जाते.
हो तर त्याच्यानं म्हणते तुम्ही सोमवारी नका येऊ, आजच या म्हणते. तर मी म्हटलं ठीक आहे मग येऊन जातो, नाहीतरी आपल्याला जाणंच आहे ना. तर दोन एक दिवस सुनील तिकडे राहू, दोन एक दिवस दादा तिकडे, हा आणि येऊन जाऊ मग शेंगा संत्र घेऊन. मजाकच म्हटलं त्याले, का आठवण येऊन राहिली, लय दिवस झाले, असं तसं लावलं मी खोटं नाटकही बी, खरं लागलं पाहिजे म्हणून, खरं वाटलं पाहिजे म्हणून.
हो तेवढं तर बोलाच लागते. तर कर ना मग तयारी कर, निघून जाऊ मग 12 वाजता.
हो 12-1 वाजता निघून जाऊ, 2-3 वाजेपर्यंत जाऊ, तिथे जाऊन काय बसणंच आहे. आता पॅकिंग करून ठेवून देतो, थोडंसं लोटपोट होऊ, हातपाय धुवू, तयारी वायारी करू आणि निघू 1 वाजता.
ठीक आहे ना, तर कर मग पॅकिंग कर आणि लेकरायची तयारी करून ठेवून दे.
लेकरायची तयारी काय करण वेळेवर, आतापासून करून देईन तर कपडे खराब करून टाकते अर्ध्या घंट्यात.
बरं पाहिजे मग तू या मतानं.
तू बी आराम करून घे मग आई.
हो हो मी लोटतो ना, सकाळपासून उठली तर कामच चालू आहे. आताही पाय ना, हा डबल टिबल झाडूच लावा लागते लेकरायच्यानं. हा आता 3 वेळा झाडू लावला मी सकाळपासून.
हो या लेकरायच्या ना कचराच होत राहते ना घरात, तर लोट मग थोडीशी.
हो बाप्पा मी लेटतो, कामं करू करू बी पाठ दुखून जाते ना. झाडू लावान, पोछा लावान, लसण साफ करा. हा बसल्या बसल्या भाजी तोडून देतो तुले, तर आज लोटालेच नाही भेटलं मले. आता लोटतो थोडेसे.
हो हो लोट. काय करून राहिले म्हटलं, मस्त आराम चालू आहे. वानेरं गिनेरं नाही पाहा लागत, आ मस्त येऊन बसले इकडे. तिकडे वानेरं येत असन अन कापसाच्या बोंड्या खाऊन चालले जात असन, तर तुम्ही बसलेच राहता इकडे.
अरे यार शांते, आत्ताच आलो मी, 2 मिनिट नसन झाले मला इथं आलो तर. हा राऊंड राऊंड मारतोस मी. हा ह्या धुऱ्यातून त्या धुऱ्यापर्यंत जातो, तिथून त्या धुऱ्यावर जातो. हा चारी कोमटे घुमतो म्हटलं मी.
आतापर्यंत 3 चक्रा मारल्या म्या वावराच्या. हा चारी बाजूनं, इकडे जातो, इकडे वानेर हाकलतो, इकडे पाहतो, हा बगीचात जातो, तिकडे पाहतो, तिकडे आवाज करतो वानेर हाय काय तर. हा मले समजते आता माल वाढला आहे तर वानेर येते, हा खाली बसते आणि लपून खाते आणि चालली जाते. त्याच्यानं घुमतच राहतो ना मी. आता थकलो तर त्याच्यानं सावलीत येऊन बसलो बा.
आता काय माहीत तुम्ही खरं बोलून राहिले का खोटं बोलून राहिले तर. हा मी आत्ताच आली वावरात, आता 5 मिनिटापासून बसले का 2 घंट्यापासून बसले, हा हे तर तुम्हालाच माहीत आहे ना. पाणी राहिले जर बोलता आलं असतं तर त्याला विचारलं असतं काय खरं आहे काय खोटं आहे, पण त्याला बोलता नाही येत ना.
काय व तुले काय मायावर एवढंसही भरोसा नाही आहे, थोडासाही भरोसा नाही आहे? एवढाही लोफर नाही आहे मी जेवढं तुले वाटून राहिलं.
नाही नाही लोफर गिफर नाही आहे, पण आता तुम्ही किती वेळचे बसले आणि काय बसले, नाही तर असं वाटत असेल का बोलन बा शांते, त्याच्यानं खोटं खोटं सांगून द्या का आत्ता चाललो आणि आत्ताच बसलो.
अहो नाही ना व, पाहून घे, आत्ताच आलो मी, 2 मिनिट झाले. माय सोड, तू सांग तू कशी काय आली इकडे घुमत फिरत?
हा यावं म्हटलं घुमत फिरत, घरी काय करू गमत नाही, त्याच्यानं चला म्हटलं थोडीशी तुम्हाला पाखरं वाखरं तर हाकलू लागन.
हाव काय चांगलं काम केलं ना आली तर, बरं झालं आली तर. तर गाईसाठी चारा घेऊन जायचो मग कापकूप करून, संध्याकाळी पाहिजे गाईले चारा.
ठीक आहे ना, घेऊन जाईन. डब्बा घेऊन आली मी, खोपडीत डब्बा ठेवलाय तर जेवण करून घे जा.
डब्बा? अरे भूकही नाही आहे. बरं जाऊ दे, आता डब्बा घेऊन आली तर खाऊन घेईन एखादी पोळी.
खाऊन घ्या ना, आता डब्बा घेऊन आली तर खाऊन घ्या, आरामात जेवण करा. पाय तुम्ही वानेर, जा तुम्ही खोपडीत जा.
अरे वा, अशी पाहिजे बा बायको. हा अशी पाहिजे. पाय बरं किती फिकर आहे माई, डब्बा घेऊन आली, आता जेवाले पाठवून राहिली. हा आल्याबरोबर जेवाले जा.
मग मी फिकरीची नाही तर काय, मले फिकर आहे ना तुमची. जा मग जा, जेवण करून घ्या.
हो आता पहिले विहिरीवर जातो ना, पाणी घेऊन येतो, हा मग बसतो जेवाले.
बरं जा जा.
छुरे छू छू.
हाय काय व वानेरगी हाय काय तिकडे?
नाही नाही, भुकून तर नाही राहिले वानेर, नाही आहे वानेराचा आवाज गिवाज नाही येत.
बरं सांग जा येईन वानेर तर.
हो हो.
मामीजी खालीच बसल्या, चटईवर काऊन नाही बसल्या तुम्ही? हा चटई टाकत्या खाली आणि मग बसत्या.
चटई टाकावं अजून कचराच होईन ना चटईवर बी, त्याच्यानं म्हटलं राहू द्या. आता लसण साफ करणं, पालक हे त्या अजून कचराच होईन म्हटलं, त्याच्यानं राहू दे ना, बसतो ना मी खालीच.
थंड थंड लागते ना खाली, बसा ना चटईवर बसा.
बसलो आता, अजून उठणं बसणं केल्यापेक्षा राहू दे, आता साफ करून घेतो, मग झाडझूड केल्यावर बसन मग चटईवर.
बर पण बस जा चटईवर, खाली नका बसू, थंड थंड लागते.
हो हो.
अन बाई रुपा, येऊन राहिले ना पाहुणे, येते का नाही येत? का येणं कॅन्सल केलं ते ना?
माहित नाही ना, येतो म्हणत होत्या बा 2 वाजेपर्यंत. हा, आता 5 वाजले, अजून आले नाही बा पाहुणे.
हो, तेच तर म्हणून राहिली, 5 वाजले ना आता, आपला स्वयंपाकाचाही टाइम झाला. हा, येते नाही येत त्या हिशोबानं मग आपल्यालाही स्वयंपाक बनवायला बरं होईन ना. हो ना, नाही तर आपण स्वयंपाक बनवून ठेवू आणि नाही आल्या तर गेलं मग वाया.
हो ना, फोन करून तर सांगा येतो नाही येत. हा, आता 2चे 3 वाजले, 3चे 4 वाजले, आता 5 वाजले, तरी आले नाही बापा. या कोणत्या गाडीने येऊन राहिले तर?
हो, नाही तर फोन लावून पाय ना मग पाहुणेले कुठपर्यंत पोचले तर.
मामीजी, मी त्याले ओळखतो. आता राणीचे बाबा म्हणे या आज या तर येईन त्या, पण आरामात यान. आता त्याला माहित आहे ना आज स्वयंपाक आहे, स्वयंपाक बनवा लागन, तर म्हणत असून आतापासून जाऊ तर सगळे कामं करा लागन बा. त्याच्यानं त्या आरामात येईन 6 वाजेपर्यंत, एकदम जेवणाच्या वेळेवर येईन ना. आणि म्हणन मग का पाहुणे आले होते माझ्या घरी, मग माई सासू आली होती, मग ते माये काकाजी आले होते, चुलत काकाजी चुलत मामाजी, मग चहा नाश्ता केला, मग त्याच्यानं टाइम झाला. नाटकं बरोबर राहते त्याच्याजवळ काही ना काही सांगाले. आता आल्यावर म्हणन मग इथे सासू आली होती, चुलत सासू आली होती, मग त्याच्यानं टाइम झाला, मग घरी आली तर नाश्ता बनवला, चहा बनवला, मग थोडीशी बसली, मग भांडे घासले, मग आलो तर बस चुकली, मग त्याच्यानं टाइम झाला, मग अर्धा घंटा थांबलो आम्ही बस स्टँडवर. आता गोष्टी पाहिजे ना कशा गोष्टी येते तर आता येऊ तर द्या तुम्ही, पाहून घे जा.
हाव काय हो.
नाही तर काय मग गोष्टीचाच बाजार आहे. हो ना, याव ना आता 5 वाजले, थंडीचे दिवस आहे, लेकरं संग आहे, हा, गाडीत कशी भरभर हवा लागते, हा ठाटून जातो आपण असतं.
हो ना, 2-3 वाजेपर्यंत येऊन झाले पाहिजे होतं. हा, एवढी काही थंडी राहत नाही तेव्हा. मग 5 वाजतापासून 4:30 4 वाजतापासून वातावरण थंड होऊन जाते ना.
तसंच काम आहे, मी पहिलेपासून ओळखतो माझ्या लग्नापासून, आताचीच ओळखून राहिली काय त्याले.
ठीक आहे ना, भाजी वाजी बनवून घेऊ, भाजी अन भात अन पोळ्या मग वेळेवर पाहता येते. आल्या तर 5-6 पोळ्या एक्स्ट्रा बनवून घेऊ, फक्त आपल्यासाठी पीठ भिजवा लागन नाही काय.
हो, आता भात तर ठेवला म्हणा मी पकाले, पकत आला असं. भात झाला म्हणजे भाजी बनवून घेऊ, पालक पनीर. हे गेले पनीर आणाले तर हे येवाचीच आहे.
तर टाईम आहे ना जेवणाले, जास्त काही बनवायचं नाही आहे आपल्याला, तर होते ना स्वयंपाक आरामात होते. टाईमच काय झाला, 5 तर वाजले, होते आरामात स्वयंपाक.
हो, स्वयंपाक आरामात होते म्हणा. बाई राणी संत्र खात असन ह्या, तर संत्र देणं याले परवले. परवा संत्र खात काय?
राहू द्या ना ताई, संतर वंतर नका देऊ, थंडीचे दिवस आहे, सर्दी खोकला होते याले, याले भावत नाही थंड चिंड.
बरं राहू द्या, तसे संत्र बी गोड आहे म्हणा, आंबट तर नाही आहे.
रस पेते ना, फोड्या फोड्या तोंडात टाकते, चाव चाव करते, रस पेते आणि मग फेकून देते संत्र्याच्या फोड्या.
हा काय चांगलं काम आहे ना बाबूचं मग.
अम्माय, हे लेकरं आल्याबरोबर काय धावत घरातच गेले काय?
हो ना, थांबले नाही आपल्यासाठी, धावतच आले न गेले घरात.
हो ना, कितीक वाजले वाय? दिवस डुबल्यासारखा वाटून राहिला.
दिवस डुबल्यासारखा वाटून नाही राहिला, दिवस डुबला आता, 5 वाजले.
हो ना, दिवसच डुबला बाप्पा. आपल्याला म्हणून एकदम जेवणाच्या टायमीवरच आले काय?
म्हणू म्हणले तर तुले तर म्हणू चालव करव तयारी चालव. हा तुया तर टाइम झाला आपल्याला.
जाऊ दे ना, नाहीतर इथे येऊन कामच करायला लागले असते. जाऊ दे, आता आलो, अर्धा पर्धा स्वयंपाकी झाला असन, आता थोडंसं मंदा मंदात व्हा लागन, एक दोन कामं करू लागन, झालं मग. नाही तर 2 वाजतापासून येऊन बसलो, मग झाडू लावा आणि मग हे करा ते करा, लसूण चिला आणि मग पालक साफ करा, कोण करत बसन कामं. चाल आता उगी मुगी मजाकच सांगून देऊ का पाहुणे आले होते घरी.
तूच सांग आता काय सांगायचं आहे तर.
बरं चाल, मी माया मतानं बरोबर सांगतो, चाल मग.
हो चाल.
आई, आजी आली. आल्या काय ताई?
हो आलो ना मी, लवकर येणार होतो पण काय सांगू, वेळेवरच पाहुणे आले ना माया घरी. ते चुलत काकाजी आले होते, आम्ही निघालो बॅगा वागा घेऊन, आता निघतो रे बा, कुलूप लावतच होती तर तेवढ्यात ते आले, तर मग थांबा लागलं.
असं असं मी म्हणतच होती काही ना काही सांगनच बा, कोणी ना कोणी येईनच. हा सासू नाही आली, मागच्या वेळेस सासू आले होते, ह्या वेळेस काकाजी आले. हा काय हो, आता पाहुणे घेऊन येते तर करावंच लागते ना, टाइमच होते.
हो मग बसलो अर्धा एक घंटा, मग निघालो तर बस स्टँडवर या तर एकही गाडी नाही. दुपारी सुपारी राहत नाही ना गाड्या गिड्या, बस राहते. तर त्याच्यानं मग 4 वाजता निघालो तर आलो मग ॲटोनं.
असं असं.
हो सुनील म्हणे बाई ये जो म्हणे आज स्वयंपाक आहे जेवण ठेवतो, तशी तर आज येणार नव्हती म्हणा मी, म्हणून सोमवारी जाऊ बा, पण सुनीलच्या ना आली मग मी आज आईले घेऊन.
चांगलं झालं ना बाई आल्या तर, आता आपली भेटही झाली ना, आल्या तुम्ही दोघी जणी तर. हो झाली ना आपली भेट, तुमच्याच तर भेटीला आलो बा आम्ही. हा सोमवारी येणार होतो पण आज आलो. चांगलं झालं, लय दिवस झाले आपली भेट वेट नाही झाली, चांगलं झालं. या ना बसा. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हो स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता म्हटलं 5 वाजले, तुम्ही येता का नाही येत तर विचारच चालू होता आमचा, तुमच्यासाठी स्वयंपाक बनवा लागते का नाही बनवा लागत, तर पाहू म्हटलं अजून अर्धा एक घंटा वाट आणि त्या हिशोबानं बनवू बा स्वयंपाक.
हा काय नाही नाही, आमचं कॅन्सल नव्हतं, येणं तर पक्कच होतं म्हणा. ठीक आहे ना, हातपाय धुतो आणि काय काय बनवायचं आहे तर बनवू लागतो आम्ही बी.
आता काय, आता फक्त पोळ्याच राहिल्या, भात तर झाला आणि आता हे साफसफाई झालं, लसण वसन हे ते, आता पालकच साफ करून राहिली मी, मग पोळ्याच बनवायचे आहे.
हा काय काय बनवते आज?
आज काही नाही ताई, पालक पनीर आहे.
हा काय
बसा ना तुम्ही, मी चहा बनवून आणतो तुमच्यासाठी.
राहू द्या ना रुपाताई, तुम्ही बसा, मी जातो, मी आणतो चहा बनवून. नाश्ताही बनवा लागते काय?
नाही नाही बाई, आता कायले नाश्ता बनवतो, जेवणाचाच टाईम आहे. आता अजून नाश्ता करण 5 वाजता, तर मग भूक नाही राहणार ना आम्हाला. ठीक आहे मग चहाच बनवतो. हो हो चहाच बनव. बरं झालं लेट आली मी तर, अर्धे परधे कामही झाले. आता फक्त पोळ्या बनवायच्या आहे, तर पीठ भिजून घेईन आणि पोळ्या बनवून घेईन, झालं मग माय काम. आणि थोडेसे ताटं गिटं वाळू लागन, दिखावा तर करावंच लागते तेवढा. आई ह्या बॅगा वागा ठेवून देऊ ना मग.
हो हो, ठेवून दे ना, ठेवून दे. बाई राणी शाळेत गेली होती?
हो आजी गेली होती ना, आली ना. आज सकाळून होती ना शाळा.
हो हो, आज सकाळी होती. आणि चंदू चंदू गेला होता?
हो आला होता ना तोही शाळेत.
हा हो काय, चांगला आहे ना, चांगला आहे. जा लागन आता त्याच्या घरा इकडे चहा गी पिऊन.
पाय आली नाही आली तर आता जा लागन म्हणते नेटला जेवणाची. बरोबर आहे ना, आता बाय ना तर पाहिजे काही ना काही, तर जातो बा तिकडे जाऊन बसन येईन मग जेवाले आहे का खावाले. जाऊ दे जाते तर.
चला आई मग हात पाय धुवून घेऊ.
हो हो, चाल.
पहा मग मित्रांनो, आले बा आमच्या घरचे मतलबी पाहुणे आले जीव खावाले. आता किती दिवस राहते काय माहित बापा. या मग तुम्ही बी, पालक पनीर आहे, भात आहे आणि पोळ्या, आपला साधा स्वयंपाक. कोणा कोणाला आवडते पालक पनीर, या मग लवकर लवकर. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओत. आपला रोजचा टाइम सायंकाळी 7:30 वाजता. आणि धन्यवाद.